हंगाम 2024-25 वर्षात शासकीय हमीभावाने तूर खरेदीसाठी नोंदणी करून शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घ्या. आमदार रणधीर सावरकर. शेतकऱ्यांचे पाच पिके हमीभावात विकत घेण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतल्यास डबल इंजिनचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार कार्यरत असून कृषीमंत्री नामदार शिवराजसिंग चौहान तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार DevendraFadnavis यांच्या नेतृत्वात शेतकऱ्याला व सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी सदैव कटिबद्ध. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ व्हावी यासाठी विविध योजना सुरू करून लहान आणि मोठ्या शेतकऱ्यांना व मध्यमवर्गीय शेतकऱ्यांना ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूती करण्याच्या दृष्टीने केंद्र आणि राज्य सरकारची वाटचाल सुरू असून या वाटचालीला शेतकऱ्यांनी प्रतिसाद द्यावा अशी विनंती आमदार व भाजप प्रदेश सरचिटणीस विधिमंडळ प्रमोद रणधीर सावरकर यांनी केली आहे. तूर सन 2024-25 या वर्षी महाराष्ट्र शासनाने शासकीय हमीभाव रुपये 7,500 प्रति क्विंटल दराने तूर खरेदी सुरू केली आहे. याकरिता नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. याचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा. राज्यात साधारणपणे जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला तूर पीक उत्पादन बाजारात विक्रीसाठी येते. शेतकऱ्यांच्या तूर उत्पादनाला शासनाच्या आधारभूत हमीभावात विक्री करता यावी याकरिता शासनाने 13 फेब्रुवारी 2025 पासून खरेदी सुरू केली आहे. कृषी खात्याच्या उत्पादकता अंदाजानुसार राज्यात एकूण 12 लाख हेक्टरवर पेरणी करण्यात आली असून यावेळी 11,90,186 टन उत्पादन अपेक्षित आहे. त्यापैकी 25% म्हणजे 2,97,430 टन तुरीची खरेदी केली जाणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी आतापासून नोंदणी करावी. पश्चिम विदर्भात अकोला जिल्ह्यातील हेक्टरी उत्पादकता प्रति हेक्टरी 1400 किलो ग्राह्य धरीत 21,616.25 टन तूर खरेदी केली जाईल. तसेच अमरावती 39,654 टन, यवतमाळ 32,384.25 टन, बुलढाणा जिल्ह्यात खरेदी उद्दिष्ट 17,760.75 टन, वाशिम 11,676.25 टन, पूर्व विदर्भातील चंद्रपूर 11,023 टन, वर्धा 17,835.75 टन, गडचिरोली 1,732 टन, नागपूर 14,598.25 टन, भंडारा 1,285.75 टन, गोंदिया 646 टन. मराठवाड्यामध्ये हिंगोली 8,865 टन, परभणी 10,225.5 टन, जालना 11,725.5 टन, नांदेड 13,726.5 टन, बीड 9893.75 टन, छत्रपती संभाजीनगर 7491.75 टन, लातूर 12,918.5 टन, धाराशिव 73.8 टन, तर उर्वरित महाराष्ट्र सोलापूर 18,826.25 टन, सांगली 2038.75 टन आदीनुसार एकूण 2,97,430 टन तूर शासन खरेदी करणार आहे. शेतकऱ्यांनी तातडीने नोंदणी करावी तसेच शासकीय यंत्रणेने शेतकऱ्यांना कोणताही त्रास होणार नाही याचे आमदार रणधीर सावरकर यांनी जिल्हा मार्केटिंग अधिकारी तसेच विदर्भ कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनच्या अधिकाऱ्यांना सांगितले आहे. शेतकऱ्याला त्रास होणार नाही या दृष्टीने शेतकऱ्यांनी आखणी करावी व नियोजन करून शेतकऱ्याला दिलासा द्यावा, अशा सूचना आमदार सावरकर यांनी दिल्या.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Deshmukh एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.